इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे शेरवानी, जोधपुरी, ब्लेझर, फॅन्सी जॅकेट्स, कुर्ता पायजमा, थ्री पीस, हँडवर्क designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या साईट नंबर 102मध्ये दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. यात आज 9 जणांना खंडणी मागितल्याप्रकरणी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास गावभाग पोलीस करतायत. इचलकरंजी शहरातल्या साईट नंबर 102मध्ये या परिसरात दत्ता शेंडगे हे आपल्या परिवारासह राहत आहेत. ते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन्सची कामं करतात. तिथंच राहणारा बच्चन कांबळे यानं समाज मंदिर आणि तुळजाभवानी सभामंडपासाठी 2 लाख रुपयांची मागणी केली. जर 2 लाख रुपये नाही दिले तर जीवे मारण्याची धमकी दत्ता शेंडगे यांना बच्चन कांबळे यांनी दिली होती. जर या एरियात राहत असाल तर तुला खंडणी द्यावीच लागेल. दत्ता शेंडगे यांनी गावभाग पोलीस स्टेशनमध्ये 9 जणांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. यात बच्चन कांबळे, सुमित कांबळे, पृथ्वीराज कांबळे, बालाजी कांबळे, स्वप्नील तळेकर, अर्जुन भोसले, ओमकार दमणगे, यश निंबाळकर, ऋषिकेश गवळी, सर्व राहणार साईट नंबर 102, आसरानगर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने या सर्वांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयात आणला असता न्यायालयाच्या आवारामध्ये त्यांच्या समर्थक आणि परिवारानं मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरामध्ये खंडणी मागण्याच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. जर अशी खंडणी अजून कुणी व्यापारी सर्वसामान्य जनतेकडून मागत असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन DYSP Sameer Singh Salve, police निरीक्षक सचिन पाटील, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी केलं आहे.